गुरु डॉक्टर जयंत यांच्या अमृत महोत्सवानिमित्त राष्ट्रजागृती अभियान अंतर्गत हिंदू राष्ट्र जागृती सभा नेवाशामध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गुरु डॉक्टर जयंत आठवले यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं हिंदू राष्ट्र जागृती अभियान अंतर्गत आयोजित हिंदू राष्ट्र जागृती सभेला नेवासा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी धर्म आणि राष्ट्राबद्दल स्वाभिमान जागृत ठेवून गावागावामध्ये मावळा तयार करा असं आवाहन यावेळी हिंदू राष्ट्र जनजागृती सभेचे राज्य सचिव सुनील घनवट यांनी बोलताना केलंय. नेवासा येथील राधाकृष्ण मंगल कार्यालयामध्ये गुरुवारी सायंकाळी हिंदू राष्ट्र जनजागृती सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास हिंदू जनजागृती राष्ट्र सचिव सुनील घनवट, समाज प्रबोधनकार तुर्काबाद खराडी येथील हरिभक्त पारायण जनार्दन महाराज मेटे, हिंदू जनजागृती समितीच्या रणरागिनी कुमारी प्रियंका लोणे, क्रांतिताई पेटकर, संतोष पंडुरे हे यावेळी उपस्थित होते.
बांधवांनो, या देशामधला काही वर्षांपूर्वीचा जो इतिहास आम्हाला शिकवला जात होता त्याचा जर आपण अभ्यास केला, त्याविषयी जर आपण माहिती जाणून घेतली तर 70 वर्षाच्या काँग्रेसने या देशामध्ये सत्ता केली, सत्ता गाजवली या देशामध्ये. परंतु त्या कालावधीमध्ये आमच्या देशामधले पहिले आतंकवादी कोण? दाऊद या देशातला आतंकवादी नाही, ओसामा बिन लादेन आतंकवादी नाही, मोहम्मद अफजल आतंकवादी नाही, बुरहान वानी आतंकवादी नाही. या देशातले पहिले आतंकवादी कोण? तर भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू. अहो, ज्यांच्यामुळे आम्ही आमच्या स्वातंत्र्याचे दिवस पाहू शकलो, ज्यांच्या बलिदानाने आम्हाला या देशातले स्वातंत्र्य मिळालं आणि त्यांना या देशामध्ये जर आतंकवादी म्हटलं जात असेल तर या सभेच्या माध्यमातून आम्ही जाहीर सांगतो की ज्यांनी स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केले आणि ज्यांच्यामुळे आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, ज्यांच्या बलिदानामुळे आम्हाला या देशाला स्वातंत्र्य मिळालं, यांना जर आतंकवादी म्हटलं जात असेल तर त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही कार्य करतो आहोत. हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी आम्ही कार्य करतो आहोत. आम्ही सुद्धा आतंकवादी आहोत. आज ही सगळी परिस्थिती या देशामध्ये का घडते आहे? आम्हाला आमचा इतिहास का शिकवला दिला जात नाहीये? आमच्या देशामध्ये या सगळ्या गोष्टींचा जर आपण अभ्यास केला, युवा पाहिजे, या हिंदुस्थानाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, या हिंदुस्थानाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. आज रायगडावरती पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्याचा दावा पाहिजे, पुन्हा एकदा हर हर महादेवची हवा पाहिजे, या देशाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची आवश्यकता पुन्हा एकदा या देशाला निर्माण झालेली आहे. आणि केवळ आम्ही असं म्हणून चालणार नाहीये, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, आणि आम्ही काय करायचं, गुटखा खाऊन मरायचं? राजे तुम्ही पुन्हा जन्माला या हे ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस आपणही ठरवलं पाहिजे की राजे जर पुन्हा जन्माला येणार असतील तर आम्ही मावळे म्हणून घेण्यासाठी लायक आहोत का? आम्ही मावळे म्हणून सिद्ध आहोत का? आम्ही आमच्या धर्मासाठी वेळ देण्यासाठी तयार आहोत का? ही तयारी आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी ही धर्मजागृती सभा आपण ठिकठिकाणी घेतो आहोत.
या कार्यक्रमास नेवासा येथील युवक, महिला, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.